विजेता टीम आणि अलिबाग संघ. बेस्ट ऑफ लक रायगड का टायगर उस्मान पटेल आणि त्यांच्या बरोबरीने मैदानाकडे चाललेत सफीर दाखवे आणि उस्मान पटेल हे दोन खेळाडू मैदानाकडे चाललेत. ॲज ओपनर ग्रामीणमधून आपण पाहिला लबेक मांडला टीमचा प्रमुख खेळाडू सफीर आणि त्याच्या बरोबरीने आयकॉन खेळाडू उस्मान. मागच्या सामन्यामध्ये उस्मानने एक षटकार ठोकला आणि त्यानंतर leg before the wicket, leg बायच्या स्वरूपात हा खेळाडू बाद झाला. त्यामुळे आता इथे उस्मानकडून एक मोठी इनिंग पाहायला मिळेल का या मॅचमध्ये हे पाहावं लागेल. यानंतर आणखीन एक सामना पेंडिंग आहे. बघा, थोडी घाई करा, अन्यथा पुढच्या सामन्यामध्ये बॅड लाईटला सामोरं जावं लागेल. वातावरणामध्ये आमूलाग्र बदल होत चाललाय. यंदाचा वर्ष आपण जर पाहिला, अवकाळी पाऊस मधल्या काही दिवसांमध्ये कोसळताना संपूर्ण महाराष्ट्र राज्यभर पाहायला मिळाला. युद्धजन्य परिस्थिती देखील निर्माण झाली होती आणि अशा परिस्थितीमध्ये या स्पर्धेबद्दल चर्चा होती, कदाचित ही स्पर्धा पोस्टपोन होईल, परंतु त्यानंतर आयोजकांनी निर्णय घेतला, नियोजित तारखेला नियोजित वेळेला मात्र ही स्पर्धा सुरू होईल आणि झाली आहे. कालचा दिवस संपन्न झाला, आजचा दिवस देखील या ठिकाणी संपन्न होतो. उद्या शेवटचा दिवस, पहिला सामना 9ला रिपोर्टिंग करायचा दोन्ही संघांना आणि 9:30ला पहिला चेंडू पडेल. जे दोन संघ असतील त्यांना मात्र खरं तर फोनवरती कॉन्टॅक्ट केला जाईल आयोजकांकडून आणि वेळेवरती त्यांना यावं लागेल. उद्या शेवटचा दिवस. मॅचकडे आपण जाऊया. उस्मान पटेल स्ट्रायकिंग यांना बॉलिंग मार्कमध्ये गोलंदाज सज्ज झाला. तेजसवरती रिव्हर्सचा फटका खेळण्याचा प्रयत्न उस्मानने केलाय. रिव्हर्स खेळत असताना इथे आपण पाहिला चेंडू आणि बॅटचा संपर्क नाहीये. मी मगाशी देखील म्हटलं, बाग 11 तळोजा हा ग्रामीण संघ उस्मानचा, ज्या संघामध्ये अनेक दिग्गज खेळाडू, स्वतः उस्मान, इब्राहिम, अली पटेल यांना आपण पाहिलं. गुडघा टेकत ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न होता आणि यावेळेला खरं तर सुटलाय धावत डायमंड डक घेऊन मैदानाच्या बाहेर जावं लागेल फलंदाज सफीर दाखवेला. पहिला खेळाडू बाद. बघा, विनंती राहील मैदानामध्ये मांडला टीमला देखील, जेव्हा एखादा खेळाडू बाद होईल तेव्हा आपणही तयार राहा, रेडी पोझिशनमध्ये लगेच पुढचा खेळाडू मैदानाकडे पाठवा, जेणेकरून वेळ वाचेल. याची नोंद दोन्ही संघाने घ्या. आता वेळेला फार महत्व दिलं जाईल. संध्याकाळचं हे सत्र आहे. उस्मान 2 चेंडू डॉट बॉल खेळला आणि एक विकेट या ठिकाणी रन आउटच्या स्वरूपात एकही चेंडू फेस न करता मैदानाच्या बाहेर सफीर दाखवे हा खेळाडू बाहेर आपण जाताना पाहिला.
हाफ ट्रॅकर होता, थोडासा अँगल बनवला, राऊंड the wicket बाहेर काढला बॉलला. पंचांनी या चेंडूला वाईड घोषित केला, अवे फ्रॉम the body. अतिरिक्त रन्सने डावाला सुरुवात झाली. उस्मानच्या बॅटमधून मोठमोठे ब्लास्ट होतील का याची मात्र आतुरता त्याच्या चाहत्यांना वाढली आहे. या पहिल्या ओव्हरमध्ये मोठे फटके पाहायला मिळतील का? ऑन साईडला पिकअप शॉट पुल करत असताना मिड विकेटमध्ये बॉलला फेकून दिलं, सीमा पार, षटकार.
फटका असा धुवाधार.
षटकार त्या ठिकाणी पाहायला मिळाला. तब्बल 7 धावा धाव फलकावरती, 50 टार्गेट बरोबर 50, 12.50 पर ओव्हर मागे ॲव्हरेज कॅल्क्युलेशन असेल. आणि आता 21 बॉलमध्ये 43 धावा. रिव्हर्स खेळले, उलटा पुलटा. यावेळेला मात्र फटका चांगला आहे. बॅकवर्ड पॉइंटला बॉल निघाला मागे, पंचांचा इशारा येतोय, प्रेक्षक देखील त्या ठिकाणी आहेत. It's out of the park. Boundary लाईनला क्लिअर केलं, त्यामुळे षटकार या बॉलवरती मिळेल. गोलंदाज डीजे आपण
फटका असा धुवाधार हा.
दोन लगातार षटकार या ठिकाणी पाहायला मिळाले. 12 धावा या धावफलकावरती या दोन बॉलमध्ये मिळाले आणि एक वाईड, अशा एकूण 13 धावा स्कोर कार्ड मध्ये. स्टेप आउट झाले, dancing down the wicket. Usman आता आपल्या लयमध्ये आलाय. पुढे येऊन मात्र हा फटका सजवलाय. Bowlers over the head, ball चालला one bounce over the line, सीमा पार, चौकार. तर एक काळ ज्याने गाजवला आजही गाजवतो, यापुढेही गाजवेल असा एक दमदार खेळाडू म्हणजे USMAN PATEL. आजही आठवते का रायगड ठाणे ही पहिली लढत त्याच्या होम ग्राउंड झाली. थोडा स्पीडअप करा, वारंवार या सूचना असतील. होम ग्राउंडवरती पहिल्यांदा रायगड ठाणे ही लढत पाहिली होती आणि त्या स्पर्धेमध्ये उस्मानने केलेली बॅटिंग, USMAN PATEL नावाचं वादळ आणि तुफान प्रेक्षकांची गर्दी, अगदी पायाच्या टोवरती टाचामध्ये उभे राहून प्रेक्षक आज तो सामना पाहत होते. ती गर्दी आम्ही पाहिली. पुन्हा एकदा बीट केलं, शॉर्ट थर्ड मॅनला आउटफील्ड फास्ट बॉल निघाला. डीप थर्ड मॅनला रिव्हर्सचा फटका, चौकार मिळेल उस्मान पटेलला, चौकार मिळेल लबेक 11 मांडला टीमला.
सूचित करा, ऑन करा, फिल्डिंग लगेच लावून घ्या. आता 18 बॉलमध्ये विजयासाठी 29. पहिल्या ओव्हरमध्ये पहिले 2 सलग डॉट बॉल, ज्यामध्ये एक रनआउटचा विकेट, तिसरा बॉल वाईड आणि पुढच्या 4 बॉलमध्ये अफलातून बॅटिंग, 2 षटकार 2 चौकारांच्या मदतीने वैयक्तिक 20 धावा केल्या उस्मान पटेलने आणि टीमची धावसंख्या धावफलकावरती 21. तेजस काटकरचं षटक महागडं राहिलं. मागच्या सामन्यामध्ये हा तेजस हिरो ठरला होता, मात्र या सामन्यामध्ये त्याच्या अगेन्स्ट 21 धावा आल्या. 18 बॉल 29 समीकरण. अलिबाग टीमच्या कॅप्टनलाही विनंती असेल आपण स्टेज समोर या. हा सामना संपला की लगेच टॉस उडवला जाईल आणि सामना 3 षटकांचा असेल, याची नोंद पुढच्या संघाने घ्या. विनीत देऊळकर हा खेळाडू आता स्ट्रायकिंग एंडवरती आलाय. बॉलिंग मार्कवरती सुहास पवार, आयकॉन खेळाडू. कल्याण डोंबिवली बेल्टमध्ये या खेळाडूची नेहमी चर्चा राहिली. अनेक व्यावसायिक स्पर्धांमध्ये हा खेळाडू चांगल्या कामगिरीवरती नेहमी चर्चेमध्ये राहिला. आणि इथे स्विंग झाला बॉल, विकेट किपर अपील करतोय, पंचांचा बोट अवकाशाकडे, कॉट बिहाइंड the wicket च्या स्वरूपात दुसरा धक्का बसेल लबेक 11 मांडला टीमला.
आई झुमकावाली.
मैदानाच्या बाहेर जावं लागलं विनीतला आणि त्यानंतर मैदानाकडे आरशील शेख चालला, ज्याने बॉलिंग चांगली केली होती मागच्या इनिंगमध्ये. नवोदित खेळाडूंना संधी मिळाली आणि त्या संधीचं सोनं मात्र करताना या खेळाडूंना पाहिलं आणि आता अर्शील मैदानाकडे चालला. 17 बॉल 29, थोडं स्पीडअप करा. वारंवार सूचित करू आम्ही दोन्ही संघांना, थोडी घाई करा कारण आणखीन एक सामना पेंडिंग आहे आणि पुढचा सामना हा 3 षटकांचा असेल, याची आपण नोंद घ्या. वातावरणामध्ये बदल, थोडासा बॅड लाईट, संधी प्रकाश जो आहे या संधी प्रकाशामध्ये तुम्हाला संध्याकाळी घ्यावं लागेल. अनेक वेळा डे नाईट जेव्हा फॉर्मॅट असतं तेव्हा या कंडिशनला जेव्हा एखादा संघ बॅटिंग करतो ना तेव्हा त्यांना मात्र अडचणीला सामोरं जावं लागतं. तर इथे USMAN PATEL उभा आहे, त्याला माहिती आहे अशा परिस्थितीमध्ये कशा पद्धतीने डावाला पुढे घेऊन जायचं, कशा पद्धतीने बॅटिंग करायची. लेफ्टी समोर लेफ्टी पाठवलाय, अर्शीलला पाठवलाय. या ठिकाणी चांगली रणनीती कॅप्टनची. पायात टाकला, लेग लाईनचा प्रयत्न आहे, बॉल मागे चला बॅकवर्ड क्षेत्राकडे. या सामन्यामध्ये आता इनिंगमध्ये धावा येताना पाहायला मिळाल्या. वन्स अगेन 4 धावा पंचांनी घोषित केलेल्या आहेत. उस्मान धावतोय, त्याला वाटलं हा बॉल थांबलाय, परंतु 4 धावा असेल डेफिनेटली. 4 धावा या बॉलवरती राहतील. चला, फिल्डिंग लगेच लावून घ्या प्लीज. आपण वारंवार एकत्र येऊ नका ही सूचना असेल तळेखार टीमला. 16 चेंडूमध्ये 25 धावांचं समीकरण बाकी आहे. येणारे 16 बॉल आणि 25 धावा. लेफ्टी समोर लेफ्टी आलाय. रिहान हा देखील येऊ शकला असा, परंतु संघनायकाचंही कौतुक करावं लागेल. अर्शिलला पाठवलंय. चांगली स्ट्रॅटर्जी, गती काढली बॉलची. Left arm round the wicket. या बॉल डॉट बॉल पाहायला मिळाला. निर्धाव चेंडू सुहास पवारच्या माध्यमातून. पवार नावाचे खेळाडू, खरं तर यासीन सर पवार नावाच्या खेळाडूंची जर टीम तयार केली तर 11 स्टार खेळाडू तुम्हाला पाहायला मिळतील आणि तगडे खेळाडू. भावेश पवार, योगेश पवार, सुहास पवार, प्रथमेश पवार, अक्षय पवार, किरण पवार. परंतु इथे मात्र बॉल चालला सुहास पवार वरती पलटवार, षटकार. जबरदस्त टायमिंग. खरं तर आमच्या या ठिकाणी खेळाडू कक्षाला अभिवादन करणारा हा फटका. थोडंसं प्रेशर कमी केलं उस्मानचं अर्शिलने. कमालीची बॅटिंग. 14 चेंडू आता 19 धावा हे कॅल्क्युलेशन मॅच मध्ये आलं. थोडी घाई करा प्लीज. 14 बॉल 19. बघा, एखादा खेळाडू दुखापत झाली असेल तर फर्स्ट एड किट आम्ही घेऊन लगेच मैदानामध्ये येऊ. पाणी हवं असेल तर पाणी. आता संध्याकाळ झाली तर मग तापमान फार कमी झालंय, पण दुपारी तापमान प्रचंड वाढलं होतं. पुन्हा एकदा सुहास पवार वरती हल्ला बोल. क्या बात आहे. अर्शिल शेख मैदानाच्या आतमध्ये बरसलाय. आक्रमक झाला, त्याच्या पाठमधून आणखीन एक धमाकेदार दणदणीत षटकार. अफलातून बॅटिंग. परीक्षेला अभ्यास केला इंग्लिश पेपरचा, परंतु पेपर आला मराठीचा. असं काहीतरी घडलं. उस्मान मैदानामध्ये असताना अर्शील आला आणि तो इतके लांब लचक षटकार मारेल हे सुहासला देखील वाटलं नव्हतं. परंतु या ठिकाणी आयकॉन खेळाडू समोर मात्र चांगली कामगिरी केली आहे. 13 बॉल 13 रन बॉल उस्मान भाई. 13 बॉल 13 धावांची गरज मैदानामध्ये आहे. फिरून मारण्याचा प्रयत्न, क्विकर वन बॉल, टप्पा पडला, खाली राहिला आणि डायरेक्ट फर्निचर डिस्ट्रॉइड. शेवटच्या बॉलमध्ये विकेट मिळाला. एंड is वेल. सुहास पवारला विकेट मिळाला. आता समीकरण म्हणलं 12 बॉल, विजयासाठी 13 धावा.
चाललाय पाचव्या क्रमांकावरती. आरशीलने मात्र थोडंसं टेन्शन कमी केलं. जे प्रेशर होतं धावांचं ते कमी करून तो मैदानाच्या बाहेर गेला. बॉलिंग देखील त्याने चांगली केली होती. पहिल्या सत्रामध्ये त्याने तिसरं षटक फेकलं होतं, एक विकेट त्याला मिळाला होता आणि त्याच वेळेला बॅटिंग करताना आपल्या संघासाठी निर्णायक क्षणाला 16 धावांचं योगदान, 2 षटकार 1 चौकाराच्या मदतीने त्याने 16 धावा केल्या. आता येणारे बॉल असतील मैदानामध्ये 12 आणि विजयासाठी तब्बल 13 धावांचं समीकरण. बघा, पुन्हा एकदा मी विनंती करेन, थोडं स्पीडअप करा, एक सामना पेंडिंग आहे, प्लीज थोडी घाई करा. मोसम मस्ताना, परंतु या ठिकाणी आम्हाला टेन्शन आहे. आयोजन उत्तम दर्जाचं आहे, अंतिम क्षण आहे आणि उद्याचा एक दिवस बाकी आहे. फुलटॉस बॉल फिरून मारलाय, क्या बात है. आता घाई केले उस्मान पटेलने देखील, डीप बॅकवर्ड स्क्वेअर लेगच्या बाहेर आडव्या बॅटने केला प्रहार, चेंडू गेला सीमा पार. इथे मात्र आलाय खणखणी षटकार. मागच्या सामन्यामध्ये दुसऱ्या बॉल मधील लेग बिफोर the विकेटच्या स्वरूपात बाद झाला, इथे मात्र निर्णायक मॅच मध्ये आता उस्मान आक्रमक झालाय. 11 बॉल 7 असताना स्विच केला बॉलला मैदानाच्या चहू बाजूला. USMAN PATEL नावाचं वादळ गोगावलंय. खडखडी चौकार बॅकवर्ड क्षेत्राकडे पाहायला मिळाला. डीजे थांबा, आता वेळ कमी आपल्याकडे, फक्त 3 धावांची गरज. तर अलिबाग संघाचा कॅप्टन लवकरात लवकर यस थांबा इथे आपण, कारण लगेच टॉस केला जाईल. पुढचा सामना 3 षटकांचा होईल याची नोंद घ्या दोन्ही संघाने. प्रॉपर टायमिंग रिव्हर्स खेळले. याही वेळेला आपण पाहिला थोडासा आडव्या बॅटने पाडो स्वीप करायचं होतं उस्मानला, परंतु लेग बाईच्या स्वरूपात सिंगल रन या ठिकाणी मिळेल. आता फक्त 2 धावांची गरज आहे. 3 बॉल खरं तर पहिल्या 3 बॉलमध्ये आतापर्यंत 11 धावा आल्या. आता येणारे बॉल असतील 9 विजयासाठी तब्बल 2 धावांचं समीकरण बाकी आहे. लब्बेक इलेव्हन मांडला विजयाच्या उंबरठ्यावरती आला आणि इथे धोनी स्टाईलने सामना फिनिश करण्याचा प्रयत्न आहे. शुभम वरती आक्रमण चढवतोय उस्मान, नंतर पुन्हा एकदा रिहान देखील तोच प्रयत्न करतोय, परंतु यावेळेला शुभमचा कमबॅक बॉल पिच झाला विकेटवरती आणि त्यानंतर टर्न झाला, कटरचा वापर केला, डॉट बॉल. शुभम यंदाच्या हंगामामध्ये भन्नाट फॉर्म मध्ये आणि इथे मात्र आपण पाहिला मोठा फटका खेळताना झेलबाद झाले. या फटक्याची गरज होती का? इथे रिहानला मात्र परतावं लागेल मैदानाच्या बाहेर. अजूनही प्रतीक्षा करावी लागेल विजयासाठी. 2 धावांची गरज.
7 चेंडूमध्ये फक्त 2 धावांची गरज असताना मात्र आणखीन एक धक्का बसलाय. समीर यावेळी जमीर, बघा नावामध्ये चेंजेस करा ऑनलाईन टेक्निकल स्कोरर जमीर भाई, जमीर मैदानाकडे आलेले आहेत. जमीर दाखवे बॅकफुटला गेले जरूर, याही वेळेला डॉट बॉल. आता 6 बॉल मध्ये 2 धावांचं समीकरण बाकी आहे. हा सामना संपलेला नाहीये, परंतु विनंती करेन तळेखार टीमला आपण फिल्डिंग लावून घ्या, फिल्डिंग लावून घ्या. आता वेळ आपल्याकडे कमी आहे, त्यामुळे प्लीज तळेखार टीम जास्त आपण एकत्र येऊ नका, लगेचच फिल्डिंग सजवून घ्या. 6 चेंडूमध्ये 2चं समीकरण. अजून एक सामना आजच्या दिवसामध्ये पेंडिंग आहे. USMAN PATEL ज्याने 9 बॉलमध्ये या इनिंगमध्ये तब्बल 30 धावा केल्या आपल्या टीमसाठी, निर्णायक इनिंग त्याने साकारली आहे. अफलातून बॅटिंग त्याच्या माध्यमातून या ठिकाणी पाहायला मिळाली. मागच्या खर तर ओव्हरमध्ये 4चे 4 बॉल डॉट हे देखील वैशिष्ट्य आहे. खर तर शुभमचं लेग बायच्या स्वरूपात 1 रन मिळाली आणि त्यानंतर विकेट त्याला मिळाला, डॉट बॉल पाहायला मिळाले. शेवटचं षटक स्वतः सरपंच साहेब विजय गाणेकर इनसाइड आउट गॅप मध्ये खेळले. पहिली कंप्लीट, सेकंड होईल का? विजयाची दुसरी धाव कंप्लीट करत मात्र तिसऱ्या फेरीमध्ये पोहोचतोय. चौकार आला या बॉलवरती आणि हा सामना जिंकत तिसऱ्या फेरीमध्ये पोहोचला लब्बेक मांडला संघ. चला लगेच टॉस या मांडला टीम, कॅप्टन आणि एका बाजूला अलिबाग संघाचा कॅप्टन. टॉस केला जाईल. सामनावीर या सामन्याचा ज्याने 34 धावा केल्या, रायगड का टायगर नाहीये, परंतु त्याच्या बरोबरीने केलेला खर तर ग्रामीण मधला खेळाडू आरशीलचंही कौतुक व्हायला हवं, कारण त्याने 2 षटकार 1 चौकार 1 विकेट आरशीलच्या नावावरती राहिला. एकदा जोरदार टाळ्या होत्या आरशीलसाठी आणि हा खेळाडू सामनावीर राहिला. उस्मानने अनेक पारितोषिकं पटकावली, परंतु ग्रामीण मधला आरशील त्याला आपण मोटिवेट करूया. प्रदीपजी मुकादम साईदीप हॉटेलचे प्रोपरायटर यांच्या शुभ हस्ते टॉस केला जाईल. खरं तर काशीद आणि प्रदीपजी मुकादम यांचे जिव्हाळ्याचे संबंध आहेत आणि आज त्यांच्या उपस्थितीमध्ये आजच्या दिवसातील शेवटचा सामना टॉस केला जाईल. Well played Usman, well played Arshil सामनावीर. चला आपण टॉस करूया. सामना 3 षटकांचा राहील. पहिल्या सत्राकडे आपण जाऊया पुन्हा एकदा यासीर मर्चंट सर यांच्याकडे. धन्यवाद.
धन्यवाद रोशन. नाणेफेकीचा कौल झालेला आहे अलिबाग संघाच्या बाजूने. नाणेफेकीचा कौल लागल्यानंतर सर्वात प्रथम आपला निर्णय, अलिबाग निर्णय आपला गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतलाय. चला आपण क्षेत्ररक्षण सजवावं. चला अलिबाग संघाला विनंती.